विद्यार्थी विकास असे गुरूंचा एकच ध्यास, मनी फक्त विद्यार्थी विकास. पुस्तक पेन्सिल आणि पाटी, विषयांची तव होई दाटी. मराठीच्या त्या कथा भारी, रंगुनी जाती लेकरे सारी. कवितांच्या गाता गाता ओळी, गणिताची ती समीकरणे सोडी. शिकता शिकता भूमिती कोन, मिळे मग वैज्ञानिक दृष्टिकोन. गतकाळातील पराक्रमाची मारू रपेट ती इतिहासाची. राज्यशास्त्राच्या सुरेख व्याख्या, पाठ होती नकळत अख्ख्या. पैसा पैसा करतो अर्थ, इंग्रजीची होते मात्र शर्थ. भूगोलातील शिकता दिवस रात्र, समाजशास्त्राने होती गणित गात्र. ब्युटीचा तो सुंदर मेकअप, मल्टीचाही औरच गेटअप. सराव करता सर्व विषयांचा, काळ तो सरसावला परीक्षांचा. अभ्यासाचे अबलख घोडे फिरू लागले चौफेर सारे. अभ्यासाचे अबलख घोडे फिरू लागले चौफेर सारे. होईना साध्य कष्टाविणा, शिखर यशाचे पुन्हा पुन्हा, शिखर यशाचे पुन्हा पुन्हा.